आता आम्ही निघालो आहे कामोठा महोत्सवमध्ये शुभ्राचा डान्ससाठी. आणि आता आम्ही निघालो आहे कामोठा महोत्सव. बघा किती दुकानं, सर्व काही दुकानं लागलेली आहेत. चला, आम्ही आता पोचलो आहे मराठी महोत्सव 2024 कामोठा महोत्सवमध्ये.
आपल्या इथे उपस्थित असलेल्या सर्व डॉक्टर मंडळींचं आणि सर्व मान्यवरांचं खूप सारं स्वागत. ज्यावेळी 25-26 तारखेला मनोजदादा आणि मराठा समाजातील सगळे
आणि एक दुसरा हनुमान पण आपल्याला भेटलेला आहे आणि तो फार जोशपूर्ण होता. वाटलं का हा हनुमान जोशपूर्ण? संपूर्ण टीमच यांची जोशपूर्ण आहे, पण त्यातल्या त्यात हा हनुमान जास्त जोशपूर्ण. या हनुमानाचं नाव काय आहे?
शुभ्रा घनश्याम घासे.
शुभ्रा म्हणजे हा पण हनुमान मराठीच आहे. मग जरा मोठ्याने आवाज आला पाहिजे. शुभ्रा.
शुभ्रा घनश्याम घासे.
भारत का बच्चा.